आज आपण संडे स्पेशल छान अशी थाळी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. अगदी लहान मुलंसुद्धा संपूर्ण ताट संपवतील इतकी मस्त चविष्ट अशी थाळी आज आपण बनवणार आहोत, तेही अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. संडेला सगळ्यांना सुट्टी असते, त्या दिवशी वेगवेगळं काहीतरी नवीन पाहिजे किंवा छान पाहिजे, संपूर्ण ताट भरलेलं पाहिजे असं आपल्याला वाटतं. तर आज आपण अशीच मस्त थाळी बनवणार आहोत. तर थाळीमध्ये सगळ्यात प्रथम आपण बनवणार आहोत ती म्हणजे छोल्यांची भाजी. दोन तास अगोदर पाण्यामध्ये छोले भिजत घातलेले होते. आता हे छोले मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यामध्ये घातलेले आहेत. त्यात पाणी टाकलेलं आहे शिजण्यासाठी आणि एका डब्यामध्ये भात बनवणार आहोत. त्यासाठी तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून त्या तो शिजण्यासाठी देखील पाणी घातलेलं आहे. छोल्यांमध्ये आणि भातामध्ये पाणी घातलेलं आहे, म्हणजेच तांदूळमध्ये पा सॉरी मीठ घातलेलं आहे. छोल्यांमध्येही मीठ घालायचं, याच्यामुळे चव छान येते छोल्यांना. शिजतानाच मीठ घालायचं. नंतर दोन दालचिनीचे तुकडे, एक मसाला वेलदोडा, एक हिरवा वेलदोडा घालायचा. याच्यामुळे छोल्यांच्या भाजीला चव खूप छान येते. शिजतानाच दालचिनी, मसाला वेलदोडा आणि हिरवा वेलदोडा आणि मीठ घालायचं छोल्यांमध्ये, यामुळे भाजीला चव खूप छान येते. तांदूळमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे भात छान मऊसूत असा होतो. आता आपण हे दोन्ही डबे कुकरचे कुकरमध्ये ठेवणार आहोत. खाली पाणी घातलेलं आहे कुकरमध्ये, त्यावर एक जाळी ठेवली आहे आणि आता दोन्ही डबे कुकरमध्ये ठेवून आपण कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या घेणार आहोत. छान मऊसूत शिजवायचे छोले. मग तुम्हाला पाच सहा शिट्ट्या घ्याव्या लागल्या तरी चालेल. आता पाच सहा शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण भाजीसाठी मसाला बनवणार आहोत, वाटण तयार करणार आहोत. तर वाटणसाठी या ठिकाणी मूठभर खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे. नंतर दोन मीडियम आकाराचे कांदे ते देखील भाजून घेतलेले आहेत. दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक घ्यायचं आहे. नंतर मूठभर कोथिंबीर लागणार आहे. आता आपण हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम मी लसूण, अद्रक आणि खोबरं बारीक करून घेते, कारण की बऱ्याच वेळेला काय होतं, खो लसूण आणि अद्रक बारीक होत नाही, म्हणून अगोदर कोरडं फिरवून घ्यायचं. नंतर एक चमचा जिरं पण घातलेला आहे. हे सगळं कोरडं साहित्य आपण एकदा फिरवून घेऊ बारीक. आणि आता नंतर कांदा आणि कोथिंबीर घालून हे वाटण आपल्याला छान बारीक दळून घ्यायचं आहे. आता कांदा आणि कोथिंबीर घातलेली आहे. एकदा फिरवून नंतर मी थोडंसं पाणी घालून हे वाटण छान बारीक दळून घेणार आहे. तर मिक्सरला थोडंसं पाणी घालून मस्त असं वाटण आपलं भाजीचं तयार आहे. वाटण बनवतो तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत. आता संडे असल्यामुळे थोडंसं काहीतरी गोड पाहिजे म्हणून मी या ठिकाणी शिरा बनवत आहे. तुम्ही ऑप्शनल काहीही बनवू शकता.
शेवाळ्यांची खीर नसेल बनवायचं, नाही बनवलं तरी देखील चालेल. शिरा बनवण्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये तीन चमचे तीन मोठे चमचे किंवा दोन लहान वाट्या रवा घातलेला आहे. बारीक रवा घालायचा आहे. शिरा बनवण्यासाठी बारीक रव्याचा वापर करायचा. आता तुपामध्ये मस्त असा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, छान गोल्डन रंग येईपर्यंत. आणि जवळजवळ पाच मिनिट मी रवा भाजून घेतला. नंतर ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, काजू, बदाम आणि किशमिश. काजू, बदाम, किशमिश देखील दोन मिनिट रव्यासोबत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचा स्वाद छान येतो शिऱ्यामध्ये. बघा, मस्त गोल्डन कलर आलेला आहे रव्याला. आता रव्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. गरम दूध घालायचं. दूध नसेल घालायचं तर तुम्ही गरम पाण्याचा वापर देखील शिऱ्यामध्ये करू शकतात. थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणी घालायचं किंवा गरम दूध घालायचं आणि चवीप्रमाणे साखर घालायची आहे. अगदी झटपट पद्धत पद्धतीने आपला छान असा साजूक तुपातील मस्त असा शिरा देखील तयार झालेला आहे. थोडंसं मला कोरडा वाटला रवा म्हणून मी पुन्हा तूप घातलेला आहे आणि मस्त लुसलुशीत असा या ठिकाणी आपला रवा तयार आहे. थोडीशी वाफ काढून घेऊया आणि वाफल्यानंतर थोडीशी वेलची पूड घालायची आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि वेलची पूड मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी अशी गोड आपली डिश तयार झालेली आहे. झाकून बाजूला ठेवून देऊया. आणि आता छोलेसुद्धा एका साईडला मस्त शिजलेले आहेत. कुकरची पूर्ण वाफ निघून गेलेली आहे. आता छोले काढून दाखवते, मस्त मऊ झालेले आहेत. अशाच पद्धतीचे छोले जे आहेत ते शिजले पाहिजे आणि भातसुद्धा मस्त मऊसूत झालेला आहे. आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आता आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे कढईमध्ये. तेलामध्ये आता आपल्याला तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे आणि आपण एक लहान चमचा हिंग घालणार आहोत. तर गरम तेलामध्ये थोडा हिंग घालायचा आहे, एक लहान चमचा किंवा अर्धा चमचा. आता वाटण मस्त आपण परतवून घेणार आहोत तेलामध्ये थोडंसं. एखादा मिनिट वाटण परतवून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. आता एक लहान चमचा हळद, आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर, आवडीप्रमाणे गरम मसाला, काळा मसाला असेल काळा मसाला घातला तरी देखील चालेल आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला घालायचा आहे. तर या ठिकाणी दोन चमचे एव्हरेस्ट चिकन मसाला घातलेला आहे आणि थोडासा आणखीन अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. एव्हरेस्ट चिकन मसाल्यामुळे भाजीला खूप छान चव येते चिकनसारखीच. तर या ठिकाणी मसाले वाटणामध्ये परतवून घेणार आहोत. परतवून घेतल्यानंतर थोडंसं तेल दिसलं की मग लगेच थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्याच भांड्यामधलं वाटणाचं पाणी आहे. आता हे पाणी घातल्यानंतर ही जी ग्रेव्ही आहे ही पुन्हा आणखीन तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे. आणि परतवल्यानंतर तेल सुटलं की लगेच आपण आता यामध्ये शिजवून घेतलेले छोले घालणार आहोत. छोले घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाहिजे तितकं पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला किती घट्ट पातळ भाजी पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं.
छोले शिजताना आपण मीठ घातलेलं होतं. आता चव घेऊन तुम्ही चवीप्रमाणे पुन्हा आणखीन वरून तुम्हाला लागेल तितकं मीठ घालायचं आहे. तर या ठिकाणी आपली फोडणी तयार झालेली आहे. आता ही भाजी पुन्हा आपल्याला चार पाच मिनिट उकळवून घ्यायची आहे, म्हणजे छान असा अर्क उतरेल मसाल्यांचा छोल्यांमध्ये, छोल्यांचा रशामध्ये, म्हणजेच आपल्या भाजीच्या रशामध्ये छान अर्क उतरेल छोल्यांचा. म्हणून पाच मिनिट भाजी उकळवून घ्यायची. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि पाच एक मिनिट पुन्हा भाजी छान अशी उकळवून घेतलेली आहे. कमी ते मीडियम गॅसवर उकळवायची, म्हणजे तिचं तेल गायब होत नाही. आता भाजी करत असताना मध्ये मी पीठ मळून घेतलेलं होतं आणि पीठ मळून घेतलेलं आहे. आणि आता आपण मस्त गरम गरम चपात्याही बनवणार आहोत. खूप चपात्या नाही दाखवणार आहे मी, एकच चपाती आपण बनवून घेऊया, बाकीच्या मी नंतर बनवेल. तर या ठिकाणी आता तीन पदरी चार पदरी अशी आपण चपाती बनवून घेऊ. चपाती आपली या ठिकाणी मस्त लाटून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत, सगळ्या चपात्या बनवून घेणार आहोत. अशी संडे स्पेशल झटपट आणि मस्त अशी थाळी गरम गरम मुलांनासुद्धा तुम्ही वाढून दिलीत तर ते सुद्धा संपूर्ण ताट संपवतील, इतकी छान थाळी तयार होते. भाजी अशाच पद्धतीने बनवा, चिकन एव्हरेस्ट मसाला घालून मस्त भाजी लागते चवीला. तर या ठिकाणी आपली चपाती पण तयार झालेली आहे. मस्त अशी आता हिला खमंग खरपूस अशी भाजून घेणार आहोत. तुम्ही ज्वारीची भाकरी यासोबत खाऊ शकतात, बाजरीची भाकरी खाऊ शकतात. तर चपाती आता आपण तव्यावर भाजून घेऊ. तर जवळजवळ सगळाच स्वयंपाक आपला या ठिकाणी झालेला आहे. आता मध्यंतरी मी उडदाचे पापड भाजून घेतले, नंतर कांदा, काकडी, लिंबू हे सुद्धा तयार करून घेतलेलं आहे. संपूर्ण स्वयंपाक आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. आता आपण थाळी वाढायला घेणार आहोत. तर झटपट, साधी, सोपी परंतु चवीला अतिशय छान, सगळेजण आवडीने खातील अशी आपली या ठिकाणी संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. आता मस्त अशी थाळी सजवून घेणार आहोत. सर्व मी ताटामध्ये पापड, शिरा, गरम गरम चपाती आहे, भाजी वाढलेली आहे गरम गरम, काकडी काकडी सॅलड तुम्ही कुठलंही घेऊ शकतात, गाजर, टोमॅटो, कांदा, लिंबू, लिंबू तर हवाच छोल्यांच्या भाजीबरोबर, आणि भात, गरम गरम भात, छोल्यांची भाजी, चपाती, अतिशय मस्त अशी या ठिकाणी आपली थाळी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा.